आपण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पारायण करत असतो. यावर्षी सुद्धा मार्गशीर्ष वद्य पंचमी ते द्वादशी, कोणती पंचमी ते द्वादशी, दिनांक नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट, तीन वर्षापासून आपण ते पारायण करतो. का करतो त्याचं कारण आहे, एक दोनच मिनिटं तुमच्याकडे घेतो, अकरा पन्नास झाले, पाच मिनिटात. त्याचं कारण आहे काय, आळंदी हे पुण्यक्षेत्र आहे. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा तो सुख सोहळा काय होईल. इंद्रायणी हे तीर्थ आहे, भगवान सिद्धेश्वर हे अधिष्ठान आहे आणि ज्ञानोबारायांसारखे संत आहे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. जगाच्या पाठीवर संजीवन समाधी फक्त ज्ञानेश्वर महाराजांचीच आहे, एकमेव समाधी आहे. त्या ज्या समाधीवर मामासाहेबांनी डोकं ठेवलं, ऐका, ज्या समाधीवर जोग महाराज नतमस्तक झाले, सातही दिवस आपण आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण करतो. त्या पारायणाकरता काही बऱ्याच पंक्ती झाल्या, काही कीर्तनकार सुद्धा झाले, पत्रिका तयार झाली. सर्वांना विनंती आहे की आपण जीवनामध्ये एक करा, वाचायचं असेल तर वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा पाहावी पंढरी. का ज्ञानेश्वरीचं पारायण करावं? आमचे गुरु सांगतात, ज्ञानेश्वरीचं पारायण करता करता मनुष्य नारायण होईल, एवढी ताकद ज्या ग्रंथामध्ये तो ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी. म्हणून ज्ञानेश्वरी आपण चिंतन करावं. भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी आणि तयावरी. नऊ डिसेंबरला सप्ताह, सप्ताहाची फक्त परिचय पत्रिका माझ्यासोबत मी आणलेली आहे, त्या दिवशी वाटल्या. आपल्याला आठ तारखेला निघायचं आहे. संध्याकाळी ज्या भाविकांना यायचं असेल, माझ्याकडे दोन बस आपण सांगितलेल्या आहेत, त्या बसमध्ये आपल्याला एकशे दहा अशी संख्या म्हणजे पंचावन्न पंचावन्न, त्या बसमध्ये ज्यांच्या आधी नाव लिहिले आहे त्यांना शीट प्रमाणे त्या नंबरानुसार त्यांना ते शीट उपलब्ध होईल. आणि आपली जशी सवलत असेल, आता काही लोकांचं तिकीट आहे, काही पारायण, आणि विशेष म्हणजे आनंद कशा करता असतो, दररोज आपण परिक्रमा करतो, आळंदीत कीर्तन ऐकण्याची मजा आहे. आळंदीतले जे विद्वान महात्मे की ज्यांची कीर्तन दहा वीस हजार लोकांमध्ये सुद्धा आपल्याला भेटू शकत नाही, ज्यांचं दर्शनही होऊ शकत नाही, अशा विद्वान महात्म्यांची कीर्तन, ज्यांची ज्ञानेश्वरी गाथा पाठ आहे, अशा लोकांची कीर्तनं ठेवलेली आहे. आपण त्या पारायणाचा लाभ घ्यावा. आपण सहकार्य केलं, आपलं काहीतरी देणं लागते. भगवंताने आपल्याला जर एक रुपया दिला असेल तर आपलं कर्तव्य आहे आपण त्याच्यातले पंचवीस पैसे हे धर्माकरता दिलेच पाहिजे. दोन या धन उत्तम व्यवहार. कोणतीचा मालक की जो राहिला पण ज्याच्या वृद्धाश्रमामध्ये स्वतःचा मुलगा नाही, मुलगी नाही, त्या संस्थेवाल्यांनी त्याची अंत्यक्रिया विधी केली, पण घरचा एकही व्यक्ती त्याच्याजवळ आला नाही. मग तुम्हाला सांगतो, कोट्यावधीची संपत्ती, रावणाची लंका सोन्याची होती, हा, पण शेवटी रावण गेल्यानंतर एक मणी सुद्धा सोन्याचा फुटका सापडला नाही. मग आपल्या जीवनामध्ये एवढी संपत्ती आपण कमवली, ती देण्याकरता धर्माकरताच असते, पण आपलं काहीतरी कर्तव्य. त्या सद्ग्रंथांनी सद्भक्तांनी आपली नावं माझ्याकडे द्यावी, पत्रिका घेऊन जावे, त्याच्यावर संपर्क नंबर आहे आणि जीवनामध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा ही सर्वांना विनंती.